नमस्कार मित्रांनो, आता एक ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर आलेली आहे, ज्यामध्ये रेशन कार्ड संबंधीची महाराष्ट्र सरकारने तीन महत्त्वाची पाऊल उचललेले आहेत आणि महाराष्ट्र सरकारने प्रत्येक लाभार्थ्यांसाठी तीन आनंदाच्या बातम्या आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या संपूर्ण तीन आनंदाच्या ज्या योजना आहेत त्या समजून सांगणार आहे आणि त्यांचा लाभ कसा घ्यायचा आहे ते देखील समजून सांगणार आहे. आणि हो मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने या तीन योजनांचा लाभ घ्यावा अशी माझी विनंती आहे, कारण ही महाराष्ट्र सरकारने फक्त आणि फक्त तुमच्याच जनधनासाठी बनवलेली आहे, म्हणजे यामध्ये तुमचाच फायदा आहे. आणि त्याच प्रकारे ज्या ज्या लोकांना अजूनही रेशन कार्डवरती धान्य मिळत नाही आहे त्यांना ते धान्य मिळवण्यासाठी काय करायचं आहे यासाठी देखील त्यांनी एक आपल्यासमोर जी आर जाहीर केलेला आहे. तो मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजून सांगणार आहे, कारण या सर्वात अगोदर मला तुम्हाला या तीन योजना समजून सांगायच्या आहेत, जेणेकरून तुम्ही लवकरात लवकर त्या तीन योजनांचा लाभ घेताना आणि तुम्हाला लवकरात लवकर तो लाभ तुमच्या खात्यामध्ये किंवा तुमच्या पदरात पडायला सुरुवात होईल. त्याच प्रकारे खूप साऱ्या लोकांना प्रश्न देखील आहे की त्यांना धान्य का मिळत नाही व केव्हापासून मिळणार, किंवा काही लोकांना चालू होतं धान्य पण ई के वाय सीमुळे ते मिळायचं बंद झालेलं आहे. ते देखील मी तुम्हाला आज कसं चालू करायचं आहे पुन्हा एकदा ते समजून सांगणार आहे. आणि मी सांगितलेल्या स्टेप्सनी, मी सांगितलेल्या प्रोसेसनी, पद्धतने जर तुम्ही ते काम केलं तर फक्त आणि फक्त सत्तर दिवस लागणार आहेत तुमचं अडकलेलं काम चालू व्हायला. म्हणजेच धान्य मिळत नसेल तर सत्तर दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचं धान्य मिळायला सुरुवात होणार आहे. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ छोटाच असणार आहे पण एक एक क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतो. आता यामध्ये आपण एक स्लाइड तयार केलेलं आहे, त्यामध्ये काय दाखवलंय, रेशनकार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पण नेमकी ती आनंदाची बातमी काय आहे, महाराष्ट्र सरकारला नेमकं आपल्याला काय सांगायचं आहे, त्यांनी एक आनंदाची बातमी जाहीर केलेली आहे, ज्यामध्ये आता प्रत्येक लाभार्थ्यांना म्हणजे ज्यांचं रेशन कार्ड ऑनलाईन दिसतंय, मला काय सांगायचा प्रयत्न करायचा, ज्यांचं रेशन कार्ड ऑनलाईन दिसतंय आणि त्यांना धान्य मिळतंय अशा प्रत्येक व्यक्तींना तीन योजनांचा लाभ मिळायला सुरुवात झाली आहे. पण यामधील काही योजना अशा देखील आहे ज्यांचं रेशन कार्ड फक्त आणि फक्त ऑनलाईन दिसतंय पण त्यांना जे रेशन आहे ते मिळत नाही, अशा लोकांना देखील या योजनांचा लाभ होणार आहे. म्हणून त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला स्किप अजिबातही करायचं नाही आहे. आता सर्वात अगोदर एक नंबरची आनंदाची बातमी काय आहे ती अगोदर मी तुम्हाला समजून सांगतो. तर मित्रांनो, एक नंबरची आनंदाची बातमी अशी आहे की रेशन कार्ड आता छपायचं बंद होणार आहे. म्हणजे ज्या प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा असं एक पुस्तक यायचं, ते पुस्तक आता छपायचं बंद होणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला आता ई रेशन कार्ड मिळणार आहे. म्हणजेच ई रेशन कार्डची अंमलबजावणी महाराष्ट्र सरकारने चालू केलेली आहे, ज्यामध्ये आपलं जे भारत आहे, भारतामधील खूप साऱ्या राज्यांमध्ये ही ई रेशन कार्ड मिळायला सुरुवात झालेली आहे. आता मी तुमच्यासमोर हा तमिळनाडू राज्यामधील ई रेशन कार्डचा फोटो दाखवलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये देखील सेम असंच आपलं जे ई रेशन कार्ड आहे ते चालू होणार आहे आणि तुमचं जे पुस्तक आहे आता ते छपाईचं बंद होणार आहे आणि नवीन खातेधारकांना त्यांना हे ई रेशन कार्ड मिळायला सुरुवात होणार आहे. आता यामध्ये लोकांना एक प्रश्न पडतो, आमच्याकडे आता ते पुस्तकाचं रेशन कार्ड आहे, मग आम्ही काय करायचं? तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ते पुस्तक ठेवायचं असेल तर तुम्ही पुस्तकही ठेवू शकता आणि जर तुम्हाला हे रे ई रेशन कार्ड लागत असेल तर तुम्ही ते देखील काढू शकता. अशा प्रकारचं तुम्हाला करून घ्यायचं आहे. पण जे जे लोक आता दोन हजार पंचवीस मार्च नंतर हे रेशन कार्डला अप्लाय करणार आहेत, आता दोन हजार पंचवीस तर टोटल जाणारच आहे, म्हणजे तुम्ही समजू शकता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये हा नियम चालू होणार आहे. दोन हजार पंचवीस संपेपर्यंत जे जे लोक आता ई रेशन कार्डसाठी अप्लाय करते ना त्यांना हे ई रेशन कार्ड मिळणार आहे. म्हणजे त्यांना पुस्तक जे आहे ते पुस्तक मिळणार नाही, ई रेशन कार्ड मिळणार आहे. जुन्या लोकांनी कुठल्याही प्रकारची चिंता करायची गरज नाही, तुम्ही दोन्हीपैकी ते पुस्तकं देखील घेऊ शकता आणि जर तुम्हाला पुस्तक नसून जमत तर तुम्ही हे ई रेशन कार्ड देखील घेऊ शकता. आणि याचा फॉर्मॅट हा ए टी एम कार्ड सारखा असणार आहे, म्हणजेच ते दिसायला ए टी एम कार्ड सारखा असणार आहे आणि संपूर्ण हे तुमचे जे बोटं आहेत, तुमचे जे हाताचे बोटं असतात त्या बोटाच्या फिंगरवरती हे संपूर्ण चालणार आहे. त्यानंतर आता ही आपली पहिली आनंदाची बातमी होती. दुसरी आनंदाची बातमी काय आता मी तुम्हाला सर्वात अगोदर ती समजून सांगतो. ती जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतोच आणि आम्हाला देखील तुमच्यासाठी असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते, म्हणजेच प्रोत्साहन मिळते. आता दुसरी आनंदाची बातमी काय आहे, ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य आहे. म्हणजे आता प्रत्येकाला आपलं जे ज्या ठिकाणी तुम्हाला कुपन मिळतं, रेशन मिळतं त्या ठिकाणी जाऊन या ठिकाणी कसं बोर्ड दाखवलेलं आहे तशा प्रकारचं तुम्हाला तुमचे जे दहा बोटं आहेत त्या संपूर्ण दहा बोटांचं असं ई के वाय सीद्वारे तुम्हाला अनिवार्य करून घ्यायचं, ई के वाय सी प्रक्रिया करून घ्यायची आहे, जेणेकरून जेव्हा जेव्हा तुम्ही रेशन कार्ड ज्या ठिकाणी कुपन मिळतं त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा जेव्हा धान्य घेण्यासाठी जाता त्या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही व तुमचा जो पुरवठा वाटप आहे म्हणजे समजा आठ दहा असेल किंवा काही लोकांना सहा दहा असतो, सहा दहा असतो, अशा प्रकारचा जो पुरवठा आहे तो व्यवस्थितरित्या कुठल्याही प्रकारची अडचण न येता तुम्हाला दिला जाईल. आणि याची शेवटची तारीख ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीस आहे. म्हणजेच आता तुमच्याकडे फक्त दहा ते बारा दिवस आहेत आपली ई के वाय सी पूर्ण करण्यासाठी. तुमच्यातील खूप साऱ्या लोकांनी केली असेल आणि ज्यांचे राहिले असेल तर त्यांनी लवकरात लवकर आपल्याला ज्या ठिकाणी रेशन कार्ड मिळतं त्या ठिकाणी जाऊन करून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला त्या ठिकाणी जायला वेळ नसेल किंवा दूर असेल तर तुम्ही ती जी प्रोसेस आहे ती ऑनलाईन देखील करू शकता. या संबंधीची अजून माहिती तुम्ही यूट्यूबवर किंवा आपल्या एखाद्या जवळपासच्या सेतू कार्यालयामध्ये जाऊन देखील घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो ह्या दोन तर होत्याच आपल्यासाठी आनंदाच्या बातमी, पण आता ही तिसरी जी आनंदाची बातमी आहे ती खास पांढऱ्या ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. ज्यामध्ये आता तुम्हाला काय आहे देणार आहे ते समजून सांगतो. सर्वात अगोदर ज्या ज्या व्यक्तींकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांना आता एक महात्मा फुले आरोग्य विमा योजनेअंतर्गत त्यांचा विमा केला जाणार आहे. म्हणजेच ज्या प्रकारची एल आय सी असते म्हणजे लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन, भारतीय जीवन विमाचा निगम जो आहे त्याद्वारे ज्या ज्या व्यक्तींकडे किंवा जे जे लाभार्थी आहेत ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे अशा प्रत्येक धारकांसाठी महात्मा फुले आरोग्य विमा योजनेचा लाभ आता महाराष्ट्र सरकार मार्च दोन हजार पंचवीस पासून द्यायला सुरुवात करणार आहे. म्हणजेच आता मार्च दोन हजार पंचवीस या महिन्यापासून, या तारखेपासून, या वर्षापासून ज्या ज्या व्यक्तींकडे किंवा लाभार्थ्यांकडे हे पांढरं रेशन कार्ड आहे त्या त्या लोकांना महात्मा फुले आरोग्य विमा योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यामध्ये त्यांना आरोग्याच्या संबंधित काही इजा पोहोचली किंवा त्यांचा काही आजार असेल तर तो एल आय सीच्या संबंधित तुम्हाला तो दूर करून दिला जाईल. आणि ज्या ज्या लोकांकडे केशरी किंवा जे पिवळं रेशन कार्ड आहे त्यांना तर राजीव गांधी योजनेचा लाभ मिळतच आहे, आपला जो आरोग्याचा विमा आहे तो तर मिळतच आहे. अशा प्रकारच्या हे तीन सगळ्यात मोठ्या आणि महत्त्वाच्या आनंदाच्या बातम्या महाराष्ट्र सरकारने मार्च महिन्याच्या शेवट दिलेल्या आहेत. ह्याच तुम्हाला मला आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगायचं होतं. पण आजचा व्हिडिओ बनवण्याचा मोटो दुसराच होता माझा, की ज्या ज्या लोकांना ही एक आनंदाची बातमी आहे की ज्या ज्या लोकांचं रेशन कार्ड बंद आहे, रेशन कार्ड बंद कसं, ते ऑनलाईन तर आहे, म्हणजे मला काय सांगायचं आहे, ऑनलाईन तर आहे पण त्यांना धान्य मिळत नाही, अशा लोकांसाठी ही आनंदाची बातमी होती. आणि त्याच प्रकारे ज्या ज्या लोकांचं ऑनलाईनही दिसत नाही आणि त्यांना राशनही मिळत नाही अशा लोकांसाठी देखील ही महाराष्ट्र सरकारने आनंदाची बातमी दिलेली आहे. त्यांना काय करायचं आहे ही प्रोसेस देखील त्यांनी आपल्याला समजून सांगितलेली आहे. जी आर खूप मोठा होता, दहा ते पंधरा पानांचा जी आर होता, तो मी सविस्तर वाचलेला आहे आणि त्याचा तुम्हाला कशी प्रोसेस करायची आहे ते तुम्हाला मी आज आपल्या मराठी भाषेमध्ये, आपल्या म्हणजे जी तुम्हाला भाषा समजेल त्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. कारण जी आरमध्ये खूप कठोर भाषा असते, म्हणजे खूप उच्च दर्जाची भाषा असते जी समजायला खूप त्रास होतो. आता बघा या ठिकाणी लाभार्थ्यांचे बंद रेशन कार्ड चालू, सरकारची नवीन अंमलबजावणी. आता यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीस सांगितलं होतं, मोजून सत्तर दिवस लागणार आहे तुम्हाला तुमचं रेशन कार्ड चालू करण्यासाठी. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक झेरॉक्सचा सेट बनवायचा आहे. आता या सेटमध्ये तुम्हाला काय काय घ्यायचं आहे मी तुम्हाला ते समजून सांगतो. सर्वात अगोदर पहिली गोष्ट म्हणजे तुमचं जे रेशन कार्ड आहे, हे जे रेशन कार्ड आहे तुम्हाला त्याची पहिल्या पानाची आणि दुसऱ्या पानाची झेरॉक्स एक नंबरला लावायची आहे. एक नंबरला लावल्यानंतर तुमच्या रेशन कार्डमध्ये जो कोणी प्रमुख असेल त्या प्रमुखाची पहिल्यांदा आधार कार्डची झेरॉक्स लावायची आहे त्या सेटवरती. त्यानंतर आधार कार्डची झेरॉक्स लावल्यानंतर समजा तो जर व्यक्ती जर स्त्री असेल तर त्या स्त्रीची झेरॉक्स लावल्यानंतर आधार कार्डची त्यावरती तिचं लग्नापूर्वीचं नाव लिहायचं आहे. आणि जर तो व्यक्ती जर पुरुष असेल तर काहीही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर तुमच्या जे जे रेशन कार्डमध्ये जे जे बाकीचे लोक आहेत त्यांचे देखील आधार कार्डचे झेरॉक्स असेच लावत चालायचं आहे. पण यामध्ये तुम्हाला लक्ष काय द्यायचं आहे, जेव्हा तुम्ही एक सेट बनवणार आहात या सेटमध्ये समजा जर दोन महिला असतील, त्यांचे लग्न झालेले असेल तर तुम्हाला त्यांच्या लग्ना अगोदरची नावं त्यांच्या आधार कार्डवरती संपूर्ण नाव लिहायचं आहे. अशा प्रकारची प्रोसेस करायची आहे. आणि जर तुमच्या घरातील समजा मुलगी असेल, तिचं लग्न झालेलं नसेल तर काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला त्यांचं आधार कार्ड व्यवस्थितरित्या जसं आहे तसंच द्यायचं आहे. पण जर समजा तुमच्या घरामध्ये दुसरीकडून बाहेरून मुलगी लग्न करून आलेली असेल तर तिचं नाव कमी केलेलं असावं तुमच्या तिच्या पहिल्या रेशन कार्डमध्ये, तेव्हाच तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमध्ये तिचं नाव ठेवता येणार आहे. आणि जर पहिल्यांदा रेशन कार्डमधून कमी केलं असेल तर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमध्ये जो मी सेट सांगितला आहे त्यांच्या आधार कार्डवरती त्यांचं लग्न अगोदरचं संपूर्ण नाव त्या ठिकाणी नमूद करायचं आहे.
ही प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जे सेतू कार्यालय आहे त्या ठिकाणी जायचं नाही आहे. सेतू कार्यालयामध्ये काहीही तुमचा जाऊन फायदा होणार नाही आहे. खूप सारे लोक काहीही करायचं असेल की सेतू कार्यालयामध्ये जातात, पण तुम्हाला सेतू कार्यालयामध्ये न जाता तुमच्या त्या ठिकाणी तहसीलदार असतात, तहसीलदार त्या ठिकाणी जायचं आहे तुम्हाला. तहसीलदार कुठे तालुक्याच्या ठिकाणी मिळतात तुम्हाला, त्या ठिकाणी जायचं आहे. किंवा गावागावामध्ये आता मार्च महिना संपल्यानंतर म्हणजेच मार्च एंडिंग झाल्यानंतर तहसीलदार आणि त्यांचे सहकर्मी स्वतः गावात येऊन ज्यांचे ज्यांचे रेशन कार्ड बंद आहेत किंवा रेशन कार्ड संबंधीचे प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी येणार आहेत आणि एक कॅम्प भरवणार आहेत. आता आमच्या गावामध्ये तर दहा एप्रिल या तारखेला कॅम्प भरवण्यात येणार आहे, ज्यामध्ये तहसीलदार आणि त्यांचे सहकर्मी येणार आहेत आणि लोकांचे रेशन कार्ड संबंधीचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते ते दूर करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गावामध्ये कव्वा येणार आहे ते तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊन त्याची विचारपूस करायची आहे की तुमच्या गावामध्ये तहसीलदार आणि त्यांचे सहकर्मी कव्वा येणार आहेत. अशा प्रकारे जर ते गावात येणार नसतील तर तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जाऊन हे जे रेशन कार्ड आहे ते रेशन कार्डचे जे मी तुम्हाला सेट बनवायला लावला आहे तो संपूर्ण सेट त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना देऊ शकता आणि तुमची जी फिर्याद आहे, तुमची जी तक्रार आहे ती तुम्हाला सांगू शकता त्यांना. तर अशा प्रकारचा आजचा व्हिडिओ होता. ह्या तुम्हाला चार सर्वात महत्त्वाच्या आणि आनंदाच्या बातम्या मला समजून सांगायच्या होत्या. तुमच्या काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुमच्या प्रत्येक प्रश्न प्रश्नांचे उत्तर देत असतो. जर तुम्हाला विश्वास नसेल तर तुम्ही आपले मागचे व्हिडिओ पाहू शकता, मी प्रत्येक प्रश्नांचं उत्तर दिलेलं आहे. त्याचप्रकारे जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं असेल तर काय करत आहात मित्रांनो, तुमच्यासाठीच मी एवढी मेहनत आणि सर्चिंग करत असतो, त्यामुळे आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतो. भेटूया पुढील इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.